संत तुकोबाराय महाराज नव्हते तर कोण होते रे माकडा, असे उद्गार आहेत फोनवरती एका व्यक्तीचे. तर काय हरकत नाही, काही उद्गार काही का उद्गार असेना, परंतु जगद्गुरु तुकोबाराय हे महाराज नव्हतेच. ते नव्हतेच कसे हे मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि स्वतः जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा आम्ही महाराज आहे हे मान्य करत नाहीत, लक्षात ठेवा. मग महाराज नव्हते तर कोण होते, मोठा प्रश्न येतो का नाही? संत तुकोबाराय हे महाराज नव्हते तर कोण होते, मोठा प्रश्न आहे हा. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर अतिशय छोटं आहे, परंतु कमेंट्स कशी जरी केली तर लक्षात ठेवा, भगवान येशू ख्रिस्तांना जेव्हा सुळावर चढवलं आणि सुळावर नुसतं चढवलं नाही तर लोक त्यांना असे हातामध्ये खिळे ठोकू लागले, तरी सुद्धा ते देवाला प्रार्थना करत होते बरं का, भगवान येशू ख्रिस्त, O God forgive them, forgive them, भगवंता यांना क्षमा कर, because they don't know what they do, कारण त्यांना माहीत नाही की ते काय करत आहे. ते ते काय करत आहे याची जर जाणीव त्यांना असती तर त्यांनी माझ्या हातात खिळे ठोकले असते का? तसे मी काय करतोय, मी म्हणजे भगवंताचा निरोप काय आहे तो या वाचेने देतोय, मी भगवंत नाही आणि असं मी स्वतःला मानतही नाहीये. मी फक्त भगवंताची सेवा करणारी एक व्यक्ती आहे, संप्रदायातील साधी भोळी व्यक्ती आहे, शिक्षक आहे. आपण सर्वजण जाणता, मनुष्याचे रोग, प्राण्यांचे रोग, शेळी, मेंढी, गाय, म्हैस, बैल, मनुष्य, कुठ कुठ कुठलाही रोग असू द्या, त्यांना आयुर्वेदिक औषधं अशी सांगतो. न्यूरोथेरपी, ॲक्युरेट पॉईंट दाबून ते नीट करतो. हे मी माझं कौतिक सांगू इच्छित नाही, ती भगवंताची कृपा आहे सर्व. अशा लक्षणाचा कुणी काही जरी म्हटलं तर तुम्ही काय म्हणता याच्यावरनं मी ठरू शकत नाही. I am that person, what does my mind says.
त्याच्यामुळं हा प्रश्न तसाच अनुत्तरित राहतो की संत तुकोबाराय हे महाराज नव्हते तर कोण होते? त्यांच्याच तोंडून निघालेले जे शब्द आहेत तेच मी तुम्हाला उच्चारून दाखवतोय. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी. सर्व अभंग पाहून घ्या. आम्ही वैकुंठातून आलो. आता किती माझं बोलणं म्हणजे विरोधाभास आहे इथं बघा. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलून गेलोय की तुकाराम हे महाराज नव्हते, संत तुकाराम हे महाराज नव्हतेच, तर ते वैकुंठाला गेले कसे? मग त्यांचा खून होण्याचा तर पुढचा प्रश्न. असे तीन प्रश्न मी मागील व्हिडिओमध्ये, तुम्ही आवर्जून पहा ते व्हिडिओ, त्यामध्ये निर्माण केले. आणि इथं स्वतः महाराज जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात बरं का. मी महाराज म्हणतोय जगद्गुरु तुकोबारायांना, म्हणजे माझी कल्पना वेगळी आहे, तुमची कल्पना वेगळी असेल, की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी. तर पुढे अभंगामध्ये झाडू संताचे मार्ग आलं का, जे ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे ते फक्त आम्ही सांगणार नाही, तर ते समोरच्या व्यक्तीकडून आचरणात अनुभव आली अंगा, अनुभव घेऊन ते जगाला सांगणार. मग मीच म्हणतोय की ते महाराजही नव्हते, वैकुंठालाही गेले नाही. महाराज तर म्हणतात की आम्ही वैकुंठवासी. मग महाराज काय चुकीचं बोलतात का मी काय चुकीचं बोलतोय? आता महाराज चुकीचं बोलतात असं म्हणणं सुद्धा मूर्खपणाचं लक्षण आहे बरं का. महाराज चुकीचे असू शकत नाही. मी माझ्या अज्ञानपणामुळं मी चुकू शकतो, महाराज कसे चुकले? तर त्यांचं म्हणणं अगदी ॲक्युरेट आहे, लक्षात ठेवा. थोडं यत्किंचितही त्याच्यामध्ये संशय घेण्या इथपर्यंत जागा नाही.
परंतु अलीकडच्या कीर्तनकारांनी जे वैकुंठ, स्वर्ग, नरक ह्या ज्या कल्पना केलेल्या आहेत आणि या कल्पना ते जे सांगतात, आता वास्तविक पाहता बरं का, हे या कल्पनासुद्धा अतिज्ञानी हुशार महाराज, अनुभवी महाराजच सांगतात. कीर्तनात काय सांगावं, कीर्तनात काय सांगू नये, अलीकडचे महाराज फारच वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. एक उदाहरण मी पुढं म्हणून देतो, ऐका ती उदाहरण आणि मला सांगा तुम्ही की हे कीर्तनात सांगावं का, आणि जर हे कीर्तनात सांगत असतील तर यांना महाराज म्हणावं का, हे तुम्ही ठरवा. पहा कोण कोण काय काय म्हणतंय, नावं मला सांगायची आवश्यकता नाही, फक्त त्यांचे बोल आहेत तसे आहेत. पहा, ऐका.
मला चौऱ्याहत्तर वय आहे सध्या, तरी बायकोच्या तीन वेळा दिवसात उचक्या लागते त्या. नवऱ्याला उचकी लागली तरच बायको आहे की नाही?
आईचा फोटो पाहिला की सरपंच नक्कीच म्हणत असेल, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, विना गाई मला झोप येत नाही. नऊ महिने गर्भात ठेविले, बोट धरून मला चालविले, रडू आले आई पोर गाईल अंगाई इनाई अगैना गाई मला झोप येत नाही, झोप येत नाही.
ऐका नीट, स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लकब कोणाला जमली नाही आणि विरोधकाला सुद्धा हसायला लावणार विलासराव देशमुखानंतर भाषण कोणाला जमलं नाही. वा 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 वा, महाराज सत्ताधारी असो नाही तर विरोधक असो, खळखळा असला पाहिजे. त्या भाषणाची लकब होती. तीन तीन दुसऱ्याच्या हृदयाचा छेद घेणार स्वर्गीय श्री आर आर पाटलानंतर भाषण कोणाला जमलं नाही. नाही नाही. आणि हृदयाला घाम फोडणार स्वर्गीय गोपीनाथ मुंडे नंतर भाषण कोणाला जमलं नाही. आणि आज सगळ्यांचं जिरवणार पवार साहेबानंतर कोणाला जमलं नाही.
नाद खुला, नाद खुला.
या असल्या गोष्टी कीर्तनामध्ये सांगाव्यात का? चांगल्या चांगल्या ज्यांना अलीकडे हे खुळं झालेलं आहे हो. जगाला कीर्तन नको आहे, नर्तकी पाहिजे. आलं का लक्षात? ते टी व्हीवरती जसा हसण्याचा कार्यक्रम असतो तसा कीर्तन हा एक हास्यकल्लोळ होऊन बसलाय. कीर्तन या शब्दाचा अर्थ लोक विसरून गेलेले असं माझं स्पष्ट मत आहे. कारण कीर्तनात कीर्तन सोडून सर्व असतं. हे तुम्ही आता ऐकलं असेल, नवरा बायकोचे भांडण, स्वतःची उदाहरणं देणं, नेत्यावरती टीका करणं. वास्तविक पाहता कीर्तनामध्ये भगवंताच्या नावाशिवाय, त्याच्या कीर् त्यांच्या कीर्तीशिवाय, संतांच्या महत्तीशिवाय काहीही बोलू नये बरं का. असे अनेक आहेत. उगा मी नॉमिनल म्हणून हे तुम्हाला सांगितले, दाखवले. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रूफसह असावं मी बोलतोय म्हणजे काय वेडा वगैरे आहे का काय. बरेच जण म्हणले ह्यांना वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा. मला त्याचं फिलिंग नाही. आपण कमेंट्स केली यातच मी मनाला समाधान मानतो बरं का. कारण शुभ अशुभ हे त्याच्या पुढे भगवंतानी आम्हाला पोहोचवलेलं आहे, त्याच्यामुळं त्याच्या अनंत उपकार आहे. असल्या किरकोळ गोष्टीवरती आम्ही नाराज होत नाही. त्याच्यामुळे आवर्जून आपणास हे योग्य वाटते का? आणि तुमच्या मनामध्ये असणारं वैकुंठ काय आहे? काय वैकुंठाला गेलेच नाही. मग जे पिक्चरमध्ये पाहताय, पिक्चर दाखवलेत वेगवेगळे, ते पिक्चरमध्ये काय दाखवलं हे सर्व काय खोटं आहे का? हां, जगद्गुरु तुकाराम महाराजांची जे अभंग आहेत, लिखाण आहे, हे काय खोटं आहे का? कुणी सांगितलं हे खोटं आहे? मी ते खोटं आहे असं कधीच म्हणणार नाही आणि या वाचेतून येणार सुद्धा नाही. फक्त संत तुकोबाराय महाराज नव्हते, ते वैकुंठाला गेलेच नाही.
हा माझा शब्द आहे, हा माझा मुद्दा आहे. लक्षात आलं का तुमच्या? मग वैकुंठाला गेलेच नाही म्हणतात, तर आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, हे जगद्गुरु तुकोबाराय कसे म्हणतात? काय कारण हे म्हणण्यापाठीमागं कारण काय, याचा खुलासा आपण पुढील व्हिडिओमध्ये भगवंत जशा पद्धतीनं बुद्धी देतील तशा पद्धतीनं मी सांगण्याचा प्रयत्न करेन. ओके. रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा.